नमस्कार. आज भाद्रपद कृष्ण चतुर्दशी, शके 1935. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. समूह विकास योजनेबाबत पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांचा येत्या 6 तारखेला ठाणे दौरा. शिळफाटा इमारत दुर्घटना प्रकरणात 13 आरोपींचे जामीन न्यायालयानं फेटाळले, तर अन्य 2 आरोपींना जामीन मंजूर. आणि हेलिकॉप्टरच्या माध्यमातून सवलतीत एकविरा देवीच्या दर्शनाचा लाभ. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच. मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण येत्या 6 तारखेला ठाण्याचा दौरा करणार असून त्यानंतर समूह विकास योजनेबाबत निर्णय घेणार आहेत. ठाणे शहर काँग्रेसच्या एका शिष्टमंडळानं आज मुख्यमंत्र्यांची मंत्रालयात भेट घेऊन त्यांच्याकडे समूह विकास योजना राबवण्यासाठी शिष्टाई केली. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी हे आश्वासन दिलं. येत्या 6 तारखेला मुख्यमंत्री ठाण्याचा दौरा करणार असून या दौऱ्यात ते धोकादायक आणि अनधिकृत इमारतींची पाहणी करणार आहेत. त्यानंतर महिनाभरात समूह विकास योजना राबवण्याबाबतचा निर्णय घेऊ, असं आश्वासन त्यांनी काँग्रेसच्या शिष्टमंडळाला दिलंय. एकंदरीत सध्या समूह विकास योजनेचं श्रेय मिळवण्यासाठी ठाण्यातील राजकीय पक्षांमध्ये चढाओढ सुरू आहे. शिवसेनेनं मोर्चा काढला असतानाच उद्या राष्ट्रवादी काँग्रेसचं उपोषण आहे, तर काँग्रेसनं शिवसेनेचा मोर्चा मंत्रालयावर पोहोचण्यापूर्वीच मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. शिळफाटा दुर्घटना प्रकरणात अतिरिक्त सत्र न्यायालयानं 13 आरोपींचे जामीन फेटाळले असून अवघ्या 2 आरोपींचा जामीन मंजूर केलाय. शिळफाटा इथे इमारत कोसळून 74 जणांचा बळी गेला होता. या प्रकरणी पालिका उपायुक्तांपासून छायाचित्रकारापर्यंत 23 जणांना गुन्हे अन्वेषण शाखेनं अटक केली होती. या प्रकरणात यापूर्वी फक्त 2 जणांना जामीन मंजूर झाला होता. त्यानंतर इतर आरोपींनी वारंवार प्रयत्न करूनही जामीन फेटाळण्यात आले होते. अलीकडेच 15 जणांनी पुन्हा जामिनासाठी अर्ज केले होते. यावर अनेकदा सुनावण्या झाल्या. सरकारी वकिलांनी हे प्रकरण गंभीर असल्यामुळं जामीन फेटाळण्याची मागणी न्यायालयाकडे केली होती. गेल्या आठवड्यात या जामिनावर निर्णय होणार होता, पण बॉम्बच्या अफवेमुळे निर्णय होऊ शकला नाही. आज अतिरिक्त सत्र न्यायाधीश PH माळी यांनी मुंब्रा पोलीस ठाण्यातील हवालदार जहांगीर सय्यद पटेल आणि छायाचित्रकार विष्णू घुमरे याला जामीन मंजूर केलाय. जहांगीर सय्यद पटेल हे शीळ डायघर पोलीस ठाण्यात पोलीस हवालदार म्हणून कार्यरत होते. त्यांनी अनधिकृत इमारतीचं काम सुरू असताना त्याची माहिती आपल्या वरिष्ठांना दिली नाही आणि बांधकाम व्यावसायिकांकडून वेळोवेळी 6,500 रुपये स्वीकारल्याचा त्यांच्यावर आरोप होता.
तर विष्णू घुमरे हा छायाचित्रकार असून अनधिकृत बांधकामावर कारवाई करताना छायाचित्र काढण्यासाठी घुमरे यांना बोलावलं जात असे. घुमरे यांनी अब्दुल सिद्दीकी आणि जमील शेख या इमारतीच्या बांधकामदारांना पालिकेच्या कारवाईची माहिती दिली आणि त्यांच्याकडून 15,000 रुपये स्वीकारले असा त्यांच्यावर आरोप होता. न्यायालयानं सर्व शासकीय अधिकारी, नगरसेवक आणि इतर आरोपींचे जामीन फेटाळले आहेत. नवरात्रोत्सवात सवलतीच्या दरात हेलिकॉप्टरमधून एकविरा देवीच्या दर्शनाचा लाभ भक्तांना होणार आहे. श्री एकविरा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अनंत तरे यांनी ही माहिती दिली. 5 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर दरम्यान सुप्रसिद्ध कार्ला लोणावळा गडावरील एकविरा देवीचा नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार असून 13 ऑक्टोबरला महानवमी होमाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. पहाटे देवीच्या अभिषेकानंतर देवीची विशेष आरती झाल्यावर हा महानवमी होम होणार आहे. विशेष म्हणजे यंदाच्या नवरात्रोत्सवात India Media Link and Events Management या सेवाभावी संस्थेच्या वतीनं भाविकांच्या सोयीकरता सवलतीच्या दरात हेलिकॉप्टरमधून देवीचं दर्शन घेता येणार आहे. हेलिकॉप्टरमधून येणाऱ्या भाविकांना VIP दर्शन मिळणार असल्याचं अनंत तरे यांनी सांगितलं. ठाणे जिल्हा परिषदेतील आरोग्य विभागातील कंत्राटी सफाई कामगारांना न्याय मिळावा या मागणीसाठी असुरक्षित मजदूर कारागीर युनियनतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. जिल्हा परिषदेपासून जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा नेण्यात आला. जिल्हा परिषदेतील आरोग्य विभागातील कंत्राटी सफाई कामगारांना जून 2008 ते जानेवारी 2013 पर्यंतच्या किमान वेतनाच्या फरकाची रक्कम आणि दिवाळीपूर्वी 2011-2012 साठी बोनस म्हणून एक महिन्याचं वेतन दिवाळीच्या 15 दिवस अगोदर वाटप करावं अशी युनियनची मागणी होती. यावर झालेल्या चर्चेनंतर आरोग्य अधिकाऱ्यांनी ही बाब मान्य केली होती, पण वेतनातील थकीत फरकाची रक्कम आणि बोनस अद्यापही देण्यात आलेला नाही. किमान वेतन कायद्याचं उल्लंघन करून 55 महिने तुटपुंज्या वेतनावर या कामगारांची पिळवणूक होत होती. युनियनच्या प्रयत्नांना आदिवासी विकास राज्यमंत्र्यांनी मदत केल्यानं यावर्षीपासून नवीन ठेकेदारामार्फत किमान वेतन कायद्यानुसार 49 सफाई कामगारांना वेतन लागू झालं, पण फरकाची रक्कम आणि बोनस काही मिळाला नाही. प्रशासनाकडून बिल मिळत नसल्यामुळं पैसे देता येत नसल्याचं ठेकेदाराचं म्हणणं होतं. याकडे लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. पगाराच्या फरकाची थकीत रक्कम आणि बोनस तात्काळ अदा करावा, यावर्षीचा बोनस दिवाळीपूर्वी 15 दिवस मिळावा, प्रत्येक महिन्याचं वेतन वेळेत दिलं जावं आणि जाणीवपूर्वक आर्थिक शोषण करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार कारवाई व्हावी अशा मागण्या करणारं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. यावर लवकरच चर्चा करून मार्ग काढण्याचं आश्वासन जिल्हा प्रशासनातर्फे देण्यात आलंय.
वाढत्या बलात्काराचे प्रकार रोखण्यासाठी मानसिकतेत बदल करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करायला पाहिजे, अशी अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी काल ठाण्यात बोलताना व्यक्त केली. वक्तृत्व नेतृत्व युवती विकास शिबिरासाठी त्या ठाण्यात आल्या होत्या. त्यावेळी बोलताना त्यांनी ही अपेक्षा व्यक्त केली. दाभोलकरांची हत्या होऊन महिन्यापेक्षा अधिक काळ लोटूनही आरोपी अद्याप मिळालेले नाहीत. पोलिसांवर आपला पूर्ण विश्वास असून शक्तिमिल बलात्कार प्रकरणात ज्याप्रमाणे धागेदोरे मिळताच आरोपींच्या मुसक्या आवळण्यात आल्या, तसंच या प्रकरणातही होईल. दाभोलकरांची हत्या ही संवेदनशील घटना असून पोलीस तपासाबाबत गुप्तता पाळली जाते. या संदर्भात ठोस पुरावा मिळताच कारवाई होईल, असं त्यांनी सांगितलं. सरकारी यंत्रणा अथवा पालक मुलांना बलात्कार करा म्हणून शिक्षण देत नाहीत, मात्र घटना वाढत आहेत याची जबाबदारी सरकार स्वीकारत असलं तरी अशा प्रकारच्या गुन्ह्यांचा आकडा शून्यावर आणण्यासाठी मानसिकतेत बदल करण्याची आवश्यकता सुळे यांनी व्यक्त केली. राहुल गांधी यांनी वटहुकमाला केलेल्या विरोधाबाबत आपलं मत व्यक्त करणं सुप्रिया सुळे यांनी टाळलं. कुठलाही अध्यादेश हा संसदेत चर्चेनंतरच काढला जातो, या प्रश्नावर आमचा पक्ष लवकरच भूमिका स्पष्ट करेल, असंही सुप्रिया सुळे यांनी सांगितलं. आकाशवाणीवर संगीत सौभद्र या नाटकावर अभ्यासात्मक कार्यक्रम सादर होणार आहे. आकाशवाणीच्या अस्मिता वाहिनीवरून 6, 13, 20 आणि 27 ऑक्टोबरला दुपारी 12:15 ते 1 या वेळेत हा कार्यक्रम सादर होणार आहे. नटसम्राट बालगंधर्वांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्षात नाट्याचार्य अण्णासाहेब किर्लोस्कर यांच्या संगीत सौभद्र या नाटकावर आधारित अत्यंत दुर्मिळ ध्वनिमुद्रणांसह अभ्यासात्मक कार्यक्रम सादर होणार आहे. या कार्यक्रमाचं लेखन मुकुंद मराठे यांनी केलं असून मंगला खाडीलकर या संवादक आहेत. रेकॉर्ड संग्राहक आणि बालगंधर्व गायकीचे अभ्यासक विक्रांत आजगावकर, राम पागे, प्रभाकर दातार, कृष्णराव टेंबे, मुकुंद मराठे यांच्या ध्वनिमुद्रण संग्रहामधील बालगंधर्व हिराबाई बडोदेकर, मास्टर दीनानाथ, विनायक बुवा पटवर्धन, शंकरराव सरनाईक, कृष्णराव मोरे, पंडित राम मराठे, छोटा गंधर्व, वसंतराव देशपांडे, सुधीर फडके, भालचंद्र पेंढारकर, सुहासिनी मुळगावकर अशा दिग्गजांचे ध्वनिमुद्रण यामध्ये ऐकता येईल. या कार्यक्रमाची निर्मिती उमा दीक्षित यांनी केली आहे. घराबाहेर खेळत असणाऱ्या चिमुरडीच्या अपहरणाची घटना वाघबीळ जुनागाव परिसरात घडली होती. मात्र अपहरण झालेल्या चिमुरडीचा मृतदेह घरापासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या पाण्याच्या डबक्यात आढळल्यानं खळबळ उडाली. शुभांगी सदावर्ते असं या 3 वर्षीय चिमुरडीचं नाव आहे.
3 दिवसापूर्वीच तिचं अपहरण झालं होतं. हे अपहरण तेथील परप्रांतीयांनी केल्याचा आरोप या मृत चिमुरडीच्या पालकांनी केलाय. वाघबीळ जुनागाव इथे राहणारे मनोज सदावर्ते यांची ही मुलगी होती. घोडबंदर रस्त्यावरील आनंदनगर येथील उन्नती वूड जवळील पाण्याच्या डबक्यात कुजलेल्या अवस्थेत तिचा मृतदेह आढळला. या मुलीवर बलात्कार झाल्याचं पोलीस तपासात उघड झालं असून कासारवडवली पोलिसांनी या प्रकरणी काही जणांना ताब्यात घेतलंय. ठाण्यामध्ये समूह विकास योजना लागू करावी या मागणीसाठी शिवसेनेतर्फे आज मंत्रालयावर भव्य मोर्चा नेण्यात आला. या मोर्चाची सुरुवात टेंभी नाक्यापासून झाली. ठाण्यामधील धोकादायक आणि अनधिकृत इमारतींचा प्रश्न सोडवण्यासाठी समूह विकास योजना लागू करावा अशी ठाण्यातील सर्व पक्षीयांची मागणी आहे. शिवसेनेनं गेली 3 वर्ष हा प्रश्न लावून धरलाय, मात्र शासन आश्वासनांपलीकडे काहीच करत नसल्यामुळं आता या प्रश्नाची तड लावून घेण्यासाठी आरपारची लढाई म्हणून या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. ठाण्यामध्ये गेल्या 6 महिन्यात इमारत दुर्घटनेत 87 जणांचा बळी गेला तर 74 जण जखमी झाले होते. त्यामुळे हा प्रश्न गंभीर झालाय. पण प्रयत्न करूनही आश्वासनांपलीकडे काहीच होत नसल्यामुळे शिवसेनेतर्फे हा मोर्चा काढण्यात आला. काल संध्याकाळपर्यंत या मोर्चाला परवानगी मिळाली नव्हती, मात्र तरीही कोणत्याही परिस्थितीत मोर्चा काढण्याचा निर्णय शिवसेनेनं घेतला होता. त्यानुसार सकाळी 12च्या सुमारास मोर्चाची सुरुवात झाली. या मोर्चामुळे शहराच्या काही भागातील वाहतूक विस्कळीत झाली होती. पडक्या जुन्या धोकादायक इमारतींना प्लास्टर नको क्लस्टर हवं अशा घोषणांनी ठाणे दुमदुमून गेलं होतं. शेकडो गाड्यातून हजारो शिवसैनिक मंत्रालयावर धडक मारण्यासाठी रवाना झाले. ठाणे शहरामध्ये 1099 धोकादायक तर 9 अतिधोकादायक इमारतीतून लाखो नागरिक जीव मुठीत धरून राहत आहेत. जिल्ह्यामध्ये हाच आकडा आणखी अधिक आहे. रहिवाशांचे जीव वाचवण्यासाठी आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला असून समूह विकास योजना तातडीनं मंजूर न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा शिवसेनेनं दिलाय. मंत्रालयावर मोर्चा पोहोचल्यानंतर शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मात्र या भेटीत नेमकं काय आश्वासन मिळालं याची माहिती मिळू शकली नाही.